केंद्र सरकारच्या शिक्षण मंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून ज्यामध्ये सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा दिल्याशिवाय पुढच्या वर्गामध्ये आता बसता येणार नाहीये.
ग्रंथ हाच गुरु आहे आणि या ग्रंथाला वाचा फोडणारा शिक्षक असतो. मात्र आता या शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची एक अडचण वाढलेली आहे. कारण त्याचं कारण असं, कारण केंद्रीय शिक्षण मंडळाने एक निर्णय घेतलेला आहे. जे आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर सातवीमध्ये देखील पुढच्या वर्गात पाठवण्याचा निर्णय हा होता. मात्र आता तसं होणार नाही, कारण की त्या विद्यार्थ्याला परीक्षा देऊनच पुढे जाता येणार आहे, ज्यामुळेच ही अडचण आता विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. काय वाटतं, याला अडचण म्हणता येईल का, याला जबाबदारी म्हणता येईल शिक्षकांनी विद्यार्थ्यांची?
नाही, ही अडचण नाही आहे. यातून मुलं पुढच्या स्पर्धेच्या युगासाठी तयार होतील आणि जबाबदारी शिक्षकांची आहे की त्या मुलाला आता परीक्षेसाठी तयार करणं, त्याला व्यवस्थित प्रत्येक कौशल्य त्याच्यापर्यंत देणं आणि ते कौशल्य त्याला आल्यानंतर तो मुलगा ती परीक्षा जेव्हा पास होईल आणि तरच तो पुढच्या इयत्तेत जाईल. आज तो स्पर्धा नसल्यामुळं तो फोकस नव्हता. आता जेव्हा त्याच्या लक्षात येईल की पाचवीला आपल्याला स्पर्धा आहे, आपल्याला परीक्षा आहे, आपल्याला पास व्हायचं आहे, त्यानंतर तो थोडासा अभ्यासाकडे केंद्रित होईल, अभ्यासावर विशेष लक्ष देईल आणि सगळे कौशल्य आत्मसात करून तो सहावीमध्ये किंवा नववीमध्ये जाईल. आणि त्यामुळं आता शिक्षकांना जबाबदारीनं आपल्या विद्यार्थ्यांना घडवणं हे काम आवश्यक आहे.
आवश्यक आहे. शिक्षकांची जशी जबाबदारी वाढली तशी पालकांची देखील वाढली असं वाटतं का?
निश्चित वाढलेली सर. जर यापूर्वी जर आपण बघितलं तर एक इतिहास होता की एखादा व्यावसायिक असेल तर त्याचा मुलगा व्यवसाय सांभाळायचा, त्याच्याकडं स्किल नसलं तरी त्याच्याकडं आर्थिक पाठबळ होतं. पण आज साधारणतः जर बघितलं तर आजच्या याच्यात आर्थिक समानता आलेली आहे आणि या आर्थिक समानतेबरोबरच पण विद्यार्थ्याला हेही लक्षात आलेलं आहे की आपला विद्यार्थ्यामध्ये स्किल गरजेचं आहे. पालकांनाही ज्ञात झाले की मुलात क्षमता ह्या गरजेच्या आहे, म्हणून पालक मुलांना लहानपणापासूनच त्याच्यामध्ये कोणकोणत्या क्षमता विकसित होत आहे याच्यावर निश्चितच भर देतील. एरवीसुद्धा आमचा अनुभव आहे की आर्थिक समानतेमुळे सुद्धा साधारणतः पालक खूप काळजी घेत आहे मुलांची, प्रत्यक्षात येतातही आहे, प्रयत्न करत आहे आणि या निर्णयाचं आपण स्वागत करायला काही हरकत नाही असं माझं मत.
बरोबर. याच्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही दिसून येईल का असं दिसतं वाटतं का?
हो, गुणवत्ता वाढण्यासाठी याचा खूप फायदा होईल आणि तसं जर विचार केला तर खरंच एक सक्षम नागरिक घडण्यासाठी हा जो मुद्दा मांडलेला आहे हा उपयोगी ठरेल, चांगला आहे.
चांगला आहे. काय वाटतं मॅडम, मला सांगा की आता हा इथलं पुढे येणारा अनुभव आणि तुम्ही आता घेतलेला तो अनुभव, कारण की आता स्पर्धा आली, स्पर्धा आली म्हणजे ते हेडेक वाढणारे, टेन्शन वाढणारे विद्यार्थ्यांचं, पण आतापर्यंतचं कसं आलं विद्यार्थ्यांचं नेमकं?
नाही सर, जसं तुम्ही म्हणता ना हेडॅक वाढणारे वगैरे, जर लहानपणापासूनच जर त्याची तयारी करून घेतली, इतके वर्ष काय होत होतं की परीक्षाच नाही म्हटलं तर कुठेतरी तयारी होतच नव्हती, म्हणजे पालकांकडनं पण आणि विद्यार्थ्यांना हां, त्याच्यामुळे ते थोडं दुर्लक्षितच होत होतं.
म्हणजे आव्हानं नाही तर हां. हं, हं.
पण आता काय आहे, लहानपणापासूनच जर तयारी करून घेतली तर पुढे त्याला जड जाणारच नाहीये.
हं, हं, हं.
उलट मगाशी आपण जसं बोलत होतो की जबाबदारी पेलण्याची सवय होईल आणि पुढे त्याला जे आता जे आपण समस्या ज्या देशामध्ये दिसत आहेत की आत्महत्या असेल, नैराश्य असेल, ह्याच्यामध्ये आपला 2 नंबरचा देश आहे, म्हणजे जे आपल्याकडे शब्दसुद्धा नव्हते, मग हे शब्द पुन्हा आपले नाहीसे होण्याला मदत नक्कीच होणार आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. बरोबर. आपण जर आतापर्यंत पाहिलं तर जे मोठ्या मोठ्या शाळा आहेत, जसं ज्या नामांकित मोठ्या इंग्लिश मीडियम शाळा असतात, ह्या विद्यार्थ्यांना आपले विद्यार्थी म्हणजे आपले विद्यार्थी ह्या विद्यार्थ्यांना टफ देऊ शकतात समजा ह्याच्या माध्यमातून.
नक्कीच सर, म्हणजे या माध्यमातून म्हणण्यापेक्षा पहिल्यापासूनच देत आहेत आणि हे स्पर्धा परीक्षांनी हे सिद्ध पण केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
UPSC, MPSC आपण जेव्हा बघतो किंवा IIT वगैरे, आपली मुलं तिथं नक्कीच झळकतात सर. आणि ग्रामरचा विचार वगैरे केला, लँग्वेजचा विचार केला तर स्टेट बोर्डचे मुलं नक्कीच पुढे आहेत.
नक्कीच. हं, हं. बरोबर आहे. आता एकदमच हे ते विद्यार्थ्यांचे बर्डन आहे आता, म्हणजे त्यांना तर माहिती नव्हतं, पण आता हा निर्णय आलेला आहे. पण याच्यामध्ये कसं मानसिकता तर विद्यार्थ्यांची ती बनेल का, किंवा याच्या अगोदर एक दुसऱ्या मानसिकतेकडे जाऊ शकतात का विद्यार्थी?
एक मानसिकता बनवण्यामध्ये आपल्याला सगळ्यांचा सहभाग घ्यावा लागेल. मुळात शाळा हे एकटं माध्यम नाही आहे.
हं, हं.
हा निर्णय घेताना विद्यार्थ्यांचं पालक तितकेच महत्त्वाचे आहेत, विद्यार्थी हा तर केंद्रितच आहे, तो पण महत्त्वाचा आहे, आणि मग शाळा महत्त्वाची आहे, समाज पण महत्त्वाचा आहे.
हं, हं.
कारण एक निर्णय जेव्हा आपण घेतो हा एकटा त्याच्या नव्हतो, पूर्ण परिपूर्ण म्हणून त्या निर्णयाला आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी जर सपोर्ट केलं तर हा 100% निर्णय यशस्वी होईल. पालकांना पण कळलं पाहिजे, याची जाणीव झाली पाहिजे, जोपर्यंत माझा विद्यार्थी हा सक्षम होणार नाही. आणि सक्षम का आपण फक्त पास करत गेलो, हां, आपण त्याला पोहता येतं का, पोहता येतं का, हो हो म्हणत गेलो आणि दहावीला त्याला सांगितलं समुद्रात पोह, तर तो पोहणार नाही.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे प्रत्येक स्टेजमध्ये त्याला जर या गोष्टी आल्या, पालकांनी सपोर्ट केलं पाहिजे, पालकांना जाणीव व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे जोपर्यंत मला हे स्किल येणार नाही तोपर्यंत मी स्पर्धा परीक्षेला सामोरे जाणार नाही, याला कळलं पाहिजे. आणि शिक्षक तर आहेतच, शिक्षक हा नेहमीच बॅकबोन राहिलेला आहे. आणि याच्यात अजून एक त्या गव्हर्नमेंटने ॲड केलेलं आहे, समजा विद्यार्थी हा काही कारणास्तव पास झाला नाही तर त्याला पुन्हा एक संधी आपल्याला द्यायची आहे.
हं, हं.
म्हणजे पुन्हा शिक्षक त्याच्यावर प्रयत्न करेल आणि तो जेव्हा वरच्या वर्गात जाईल तेव्हा तो 100% त्याच्याच जबाबदारीने पास होऊन जाईल. हा जो मिळणारा कॉन्फिडन्स आहे ना, हा नक्कीच विद्यार्थ्यांना यशस्वी करेल.
हं, हं. पण आपण जर पाहिलं तर बरेचसे विद्यार्थी स्ट्रेस घेतात, कारण नापास झालोय, त्रास असतो आणि मग अशा घटना बरेच घडलेल्या आहेत की जे आत्महत्येच्या अशा घटना आहेत, कारण की 12वीत असेल किंवा 10वीत असेल अशा घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे असं वाटत नाही का ह्याच्यामुळे हे तुझी अडचण होऊ शकते?
विद्यार्थ्यांना अपयशाची भीती दाखवून तसं आपल्याला चालणार नाही.
हं, हं.
जेव्हा केंद्र शासनाने हा निर्णय घेतला आहे तेव्हा शिक्षकांनीसुद्धा त्या विद्यार्थ्यांवर बर्डन येण्याऐवजी त्या विद्यार्थ्यांना उत्तीर्णतेच्या निकषापर्यंत नेण्याचं काम शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. की अमुक एक विद्यार्थी आहे, पाचवीतून तो विद्यार्थी सहावीत जातो आहे, परंतु त्याला खरंच पाचवीपर्यंत येतं आहे का? वर्ग 1, 2, 3, 4च्या विद्यार्थ्यांनी काय अध्ययन करून त्याने किंवा त्याच्यामध्ये कोणत्या क्षमता यायला पाहिजेत हे जर तपासलं गेलं नाही तर तो विद्यार्थी तसाच सरळ ढोपणे पुढे ढकलला जात होता, तर हे कुठेतरी थांबणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांवर ताण येण्याऐवजी त्या विद्यार्थ्याची तयारी होईल. एखाद्या वेळेस सांगता येत नाही की या निर्णयामुळे आनंददायी वातावरणामध्ये विद्यार्थी शिक्षण घ्यायला सुद्धा प्रवृत्त होईल.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर. आपण जर पाहिलं तर नक्कीच ह्या निर्णयामुळे जे आहे तो विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवेल आणि गुणवंत विद्यार्थी जे आहेत हे पुढं खरं तर हे पुढे येतील आणि ह्या निर्णयाचं नेमकं आता कशा पद्धतीनं पुढे चालून हेच बघणं महत्त्वाचं की निर्णय लागू झाला, पण आता या विद्यार्थ्यांना कितपर्यंत फायदा होईल तर हे देखील तेवढं पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी छत्रपती संभाजीनगर.